मित्रांनो सगळ्यांना, तर कारण मी बीडमध्ये आले, आपल्या शिवजयंतीची उद्या तयारी ना, तर खरेदी करायला गेलो किराणा सामान वगैरे भरायला. तर इथं उद्या वडापाव बनवायचेत ना, त्याच्यामुळं तर आज दिवसभर रसवंती चालली. तर ते बघा दिसते आमची रसवंती आणि आपला शिवाजी महाराज. तर बघा हे हॉटेल आहे, हॉटेल समोर थांबलेले मी. आमच्या इथं कल्याणी नाश्ता सेंटर. तर भरपूर अशी म्हणजे तयारी चालली शिवाजी महाराजांच्या जयंतीनुसार. हे बघा हे आमच्या दुकानाचं बी, तुमचा बी घेतला ना ते काय हा. तर इथे बघा ही जयंतीची तयारी, तर तुम्हाला दाखवते त्याच्यापाशीच उभा आहे म्हणजे आपल्या शिवाजी महाराजाचे. बघा हे कसं सजवलं एकदम, म्हणजे अजून डेकोरेशन वगैरे चालू आहे बनवायला. तर हे बघा तुम्हाला दाखवते इथे, कारण मी आमच्या हॉटेल समोरच आहे, लय लांब नाही आहे, पण इथून सगळं दिसतंय. तर हे बघा असं म्हणजे छान केलंय, कारण तयारी चालूच आहे, अजून बंदच नाही. आणि इकडे हे आमचं हॉटेल उद्याच्याला तर इथे हे कल्याणी नाश्ता सेंटर, तर इथं म्हणजे रस पण बनवतात. आता मशीन वगैरे ठेवली, दिवसभर चाललेली. इथे हे ऊस आहे रसाचा, म्हणजे हे केलेलं. आणि इथं बघा आतमध्ये तर म्हणजे हे आतमध्ये आहे ना संभाजी क्रीडांगण, त्याच्यामध्ये तर भरपूर तयारी चालू आहे. काय सगळे लोकच इथं आता म्हणजे एवढे आता रात्रीचे दहा वाजले तर इतकी गर्दी आहे अजून इथं आतमध्ये. काही दाखवते, इतकं पब्लिक आहे की अफाट, कारण आतमध्ये भरपूर लोक येतं, कारण त्यांची उद्याची तयारी चालू आहे. तर हे बघा इथं हे इतकी गर्दी, म्हणजे लई गर्दी आहे आतमध्ये. सध्याला संध्याकाळ झाली तरी रात्रीचे म्हणजे दहा वाजले तर तरी पण, कारण आम्हाला उशीर झाला, किराणा सामान भरायला गेलो ना, त्याच्यामुळे तर आत्ताच घेऊन आलो. तर म्हणलं चला कुठपर्यंत म्हणजे जयंतीची तयारी आली म्हणून म्हणलं तुम्हाला पण दाखव. तर मी इथं आता सध्याला म्हणजे शिवाजी महाराजाच्या पुतळ्याजवळच आहे. तर हे बघा हे संभाजी क्रीडांगण आहे, संभाजी महाराजाचं क्रीडांगण बीड शहरात तर. तर हे इथं झालं, ह्याच्या समोरच आहे आमचं हॉटेल म्हणजे. आणि इथे हे आहे आपला शिवाजी महाराजाचा पुतळा. तर हे बघा पुतळ्यापाशी म्हणजे लाइटिंग वगैरे खरंच छान केली आहे, भारी वाटतंय इथं, म्हणजे एवढं छान वाटतंय आज की म्हणजे एकदम जल्लोष, कारण उद्याच्याला जयंती, तर आज तयारी म्हणजे रात्रभर लोक जागा राहणार. कारण बघा ना आता किती उशीर झाला तरी सगळे लोक रोडलाच इथं, एवढं म्हणजे तयारी चालू आहे की किती तयारी चालू आहे ते पण सांगतात, इतकं भारी वाटायला लागले. तर बघा ना असं म्हणजे हात पण छान वाटायला लागले, कारण जयंतीची तयारी सुरू असल्यामुळे. तर महाराजाचं तिथं तर एवढी लाइटिंग छान लावली ना, कारण जय भवानी जय शिवाजी अशी लाइटिंगवरच नाव दिलेले, म्हणजे असं ते फिरतंय ना त्याच्यावरती जे, तर ते आता एवढं म्हणजे दिसणार ना, तर काय असं म्हणजे झूम केल्यावर तुमच्या येईन लक्षात. तर हे बघा असं केलंय, तुम्हाला सगळं दाखवलंय. कारण तर हे बघा अशी तयारी चालू आहे हॉटेल, कारण आमचं आता म्हणजे अं, अजून आहेत आम्ही एक एक तास, कारण आता दहा वाजता अकरा वाजतील आम्हाला जायला, पण आवरायचे अजून, कारण आता सामान वगैरे घेऊन आलं, त्याच्यामुळं थोडं आवरायला पण उशीर लागल. तर हे बघा कसं म्हणजे इतकं छान वाटायला लागलं, लयच भारी. उद्या तरी ह्याच्यापेक्षा पण लयच भारी वाटेल, कारण उद्या तरी जयंती, त्याच्यामुळे लयच भारी वाटेल. आणि आता पण म्हणजे बघा तुम्ही आवाज येतोय, तर अं, खूप छान वाजतंय, एकदम भारी वाटतंय. असं वाटतंय कधी उद्याचा दिवस उजडेल असं वाटायला लागलं, इतकं भारी वाटतंय. तर उद्या सगळ्यांनी या जयंतीला, आपल्या महाराजांची जयंती, शिवाजी महाराजाची. तर कोण कोण येणार ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी पण उद्या इथंच आहे, तर तुम्ही सर्वांनी या जयंतीसाठी. मी तर इथंच राहणार आहे उद्याच्याला जयंतीसाठी, कारण आमच्या इथं म्हणजे उद्या वडापाव पण बनवणार आहेत आणि रसवंती पण चालू आहे, दोन्ही पण. तर या रस पियाला पण या आणि जयंतीला पण या. आल्याच्या नंतर अवश्य भेट घ्या, कारण इथून शिवाजी महाराजाचा पुतळा आहे का आपलं संभाजी क्रीडांगण जे आहे का इथे समोर, त्याच्या समोरच आहे आमची रसवंती, एकदम फेस टू फेस तर समोरच उभा राहिलेली मी. तर हे बघा असं एकदम समोरच आहे, कारण रसवंतीचा अजून बॅनर वगैरे नाही लावला, आता लावायचा आहे. तर कल्याणी नाश्ता म्हणजे सेंटर हे टाकलेले, तर अजून नाही लावला, आता उद्या सकाळी लावू किंवा मग आता नंतर लावू. पण तर या उद्या सगळेजण या, कारण आपल्या जयंतीसाठी. तर आल्याच्या नंतर हॉटेलवर पण या. तर हे बघा असं आहे. आणि त्यात पण भारीच वाटायला लागले आज खरंच. हे बघा कसे लोक, एवढी गर्दी आहे, कारण बघा तर असं कितीतरी छान वाटायला लागलं, एवढं भारी वाटतंय की असं बघा आता.